खात्यात सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत मंजूर झालेली भरपाई जमा करण्याचं काम सुरू आहे. 22 एप्रिलपर्यंत राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात 1620 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. तर आणखी 1558 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात पुढच्या काही दिवसांमध्ये जमा होतील असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. विशेष म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई निश्चित करण्याचं काम अजूनही सुरू आहे. म्हणजेच या दोन ट्रिगर अंतर्गत मिळणारी भरपाई अजूनही निश्चित झाली नाही किंवा फायनल झाली नाही, त्यामुळं भरपाईची रक्कम देखील वाढते. 22 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना 3178 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. आधीच्या अहवालाच्या तुलनेमध्ये ही भरपाईची रक्कम जवळपास 5 कोटींनी अधिक आहे आणि पुढच्या काळामध्ये यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. आता विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या